नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी वार्षिक वेतन वाढ, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला बस. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून त्याला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी वार्षिक वेतन वाढ सादर करण्याबाबत राज्य शासनाच्या अधीक्षक प्राथमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक पुणे यांच्या मार्फत दिनांक दोन जुलै चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माही जुलै दोन हजार चोवीसची वेतनवाढ द्यायची आहे. अशा कर्मचारी वेतनवाढीसाठी शाळेच्या शालात लॉग इन करून पुढील प्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. यामध्ये work list, employees information, release of annual increment यामधील दिसणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांच्यापैकी ज्यांना माही जुलै दोन हजार चोवीसची वेतनवाढ द्यायची आहे, त्या कर्मचाऱ्यांना टिक मार्क करून ॲट लिस्ट करून सेव्ह करावेत. त्यानंतर सदर वेतनवाढ दिलेल्या कर्मचाऱ्यांची प्रिंटआउटसह सदर प्रस्ताव पुढे दिलेल्या वेळापत्रकानुसार अधीक्षक प्राथमिक वेतन व भनिनी पथक पुणे या कार्यालयाच्या समक्ष सादर करून वेतनवाढ अप्रूव्ह करून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर वेतनवाढीच्या प्रस्तावासोबत ऑनलाईन ऑफलाईन वेतनवाढीचे चार्ट सादर करावेत. तसेच वेतनवाढ प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असणार आहे. तसेच शाळेच्या लेटर पॅडवर इतर कागदपत्रावर शाळेचा शालार्थ आय डीचा शिक्का न विसरता मारणे व मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक टाकण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच ईमेलवर वेतनवाढबाबत कोणतीही माहिती स्वीकारली जाणार नाही. तसेच शालार्थ ऑनलाईन वेतनवाढ प्रत सादर करणे बंधनकारक असणार आहे. तसेच संच मान्यता दोन हजार बावीस तेवीसची प्रत सादर परिपत्रकामध्ये नमूद वेळापत्रकानुसार सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी वार्षिक वेतनवाढी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.